महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री, कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, विद्यमान विधान परिषद आमदार, युवकांच्या विषयी युवकाच्या एक क्रेज असणारं कोल्हापूर जिल्ह्यातील मोस्ट इम्पॉर्टंट पॉलिटिकल पर्सन म्हणून ज्यांना ओळखलं जातं किंवा ज्यांना पाहिलं जातं त्या माननीय श्री सतेज बंटी पाटीलांचा वाढदिवस येत्या दोन दिवसात आहे. तर हा वाढदिवस काँग्रेस प्रेमींच्या वतीनं किंवा त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं जिल्हाभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्याचं नियोजन सध्या दिसतंय. त्याच अनुषंगानं राष्ट्रीय बुद्रुक परिसरातील त्यांचे कट्टर कार्यकर्ते, ज्यांना सतेज प्रेमी म्हणून ओळखलं जातं, ते माननीय श्री मोहन दुधरे यांनी देखील या आपल्या नेत्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी किंवा त्यांच्याविषयी ज्या एक भावना चांगल्या पद्धतीने मांडण्यासाठी विविध सामाजिक उपक्रमांचं देखील आयोजन केलेलं आहे. त्याच अनुषंगानं वह्या वाटप, गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप, रुग्णांना, वयस्करांना फळं वाटप किंवा याबद्दल याबरोबरच अनेक आरोग्यविषयक उपक्रम राबवण्याचं नियोजन त्यांनी केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या भावना आणि या उपक्रमांविषयीची त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आता एकंदरीत उद्याच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या तुम्ही जे आयोजित केले सामाजिक उपक्रम, त्याविषयी थोडंसं सांगा.
महाराष्ट्र राज्याचे नेते व विधान परिषदेचे काँग्रेसचे गटनेते, आमचे दैवत आदरणीय सतेज उर्फ बंटी डी पाटील साहेब यांचा वाढदिवस, त्रेपन्नावा वाढदिवस आम्ही एक लोकोत्सव म्हणून साजरा करण्याचे सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेले आहे. सत्ता असो अगर नसो, पण साहेबांचं काम चोवीस तास लोकांच्यासाठी चालू आहे. साहेबांच्या या वाढदिवसादिनी आम्ही विविध कार्यक्रम राबवण्याचे धोरण ठरवलेले आहे. त्यामध्ये आज गोसावी समाजातील विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आम्ही केला. उद्या वेगळा कार्यक्रम, दवाखान्यातील गरोदर महिलांना फळे वाटप, त्याचबरोबर रक्तदान शिबिर, वृक्षारोपण अशा अनेक कार्यक्रमांनी हा लोकोत्सव साजरा करण्याचे नियोजन आम्ही केलेलं आहे. आज नेत्याचा वाढदिवस, या हनुमान जयंती, त्याचबरोबर ज्योतिबाची यात्रा, तुळजाभवानीचा यात्रा अशा या त्रिवेणी उत्सव संगम मांडला तर वावगं ठरणार नाही. आणि या महान देवतांच्या या उत्सवामध्येच माझ्या नेत्याचा वाढदिवस होतोय, हा आम्हाला सार्थ अभिमान आहे. अशा या नेत्याला जनतेचा हनुमान म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि ते जनतेचे हनुमान आहेतच. या नेत्यास ज्या पद्धतीनं हनुमानाने डोंगर उचलला तसा हा आमचा नेता जनतेचा समस्या, जनतेचं सुखदुःख अगदी जनतेला डोंगराप्रमाणे उचलून धरू देत अशी प्रचंड हजारो हातीचं बळ या नेत्याला मिळू देत, अशीच या वाढदिवसानिमित्त मी या देवदेवतास प्रार्थना करतो व माझ्या नेत्यास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
धन्यवाद दादा. एकंदरीत सतेज पाटील प्रेमी किंवा ज्यांना या काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ह्या भागामध्ये ओळखलं जातं, ते मोहन धोंद्रे दादांनी एक चांगलं सामाजिक उपक्रमाचं नियोजन केलेलं आहे. गरजूंना वह्या वाटप असतील, फळं वाटप असतील, आरोग्य शिबिर असतील किंवा रक्तदान शिबिर असतील. आणि एक कौतुकास्पद गोष्ट म्हणजे दरवर्षी सतेज पाटलांचा वाढदिवस हे उत्साहानं साजरा करतात आणि सत्ता असो किंवा नसो त्यांच्यासोबत नेहमीच त्यांची पाठराखण करण्याचं काम सच्चा कार्यकर्ता म्हणून मोहनदादा धोंद्रे यांनी नेहमीच केलेलं आहे. खरोखर अशा कार्यकर्त्यांचं कौतुक आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.